अजित पवारांकडे आता तीन खात्यांचा कारभार. अर्थ आणि उत्पादन शुल्क विभागाबरोबरच अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग. अजितदादांकडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झाला होता विभाग. विधान परिषदेच्या जागांसाठी शिवसेना राष्ट्रवादीत लॉबिंग सुरू. रिक्त झालेल्या जागांसाठी सत्तावीस मार्चला निवडणूक. शिवसेनेत रवींद्र फाटक, शीतल म्हात्रे, चंद्रकांत रघुवंशींचं नाव, तर राष्ट्रवादीमध्ये जिशान सिद्दीकी, संग्राम कोलते, आनंद परांजपे यांचं नाव चर्चेत. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. विधान भवनामध्ये बैठकीचं आयोजन. धनंजय मुंडे यांची गच्छंती आणि कोकाटे प्रकरणावर आज पहिलीच बैठक. राज्याच्या अधिवेशनाचा आज चौथा दिवस. विधानसभेमध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत. लाडक्या बहिणीच्या मुद्द्यावर सुद्धा विधानसभेत होणार चर्चा. सरकार संबंधित प्रत्येक बातम्यांवर असणार राज्य सरकारचं लक्ष. सरकारकडून दहा कोटी खर्च करून आता मीडिया मॉनिटरिंग केलं जाणार, सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय. मुख्यमंत्री फडणवीसांचा आज कोल्हापूर दौरा. फडणवीस विविध विकास कामांचं उद्घाटन करणार, तसंच पन्हाळगडचा रणसंग्राम हा लघुपट आणि तेरादी थिएटरचा लोकार्पण सोहळाही संपन्न होणार. कोल्हापूर दौऱ्यादरम्यान फडणवीसांसमोर आंदोलनाचा इशारा देणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. प्रशांत कोरटकरवर कारवाई करा, शिवप्रेमी आणि इंडिया आघाडीची मागणी. राहुल गांधी आज मुंबईच्या दौऱ्यावर. धारावीतील नागरिकांशी साधणार संवाद, त्यानंतर अहमदाबादसाठी होणार रवाना. महाविकास आघाडीच्या आमदारांची आज महत्वाची बैठक. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि विजय वडेट्टीवार यांच्या उपस्थितीत बैठक. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर वाय बी चव्हाण सेंटरमध्ये या बैठकीचं आयोजन. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गोदावरी प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. गोदावरी नदीपात्रामध्ये सर्वत्र पानवेलींचं साम्राज्य. प्रदूषण रोखण्यासाठी जुन्या ड्रेनेज आणि गटारांच्या पाईपलाईन बदलण्याची गरज. आमदार देवयानी फरांदे यांनी या संदर्भात केली मागणी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.